केंद्रीय अर्थसंकल्पात महाराष्ट्रासाठी भरीव तरतूद करण्यात आली असल्याचं ट्विट मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी केलेलं आहे. केंद्रीय अर्थसंकल्प आज सादर करण्यात आला, ज्याच्यामध्ये अनेक महत्त्वाच्या घोषणा करण्यात आल्या. त्याबाबत ट्विट करताना फडणवीस म्हणतायत, मुंबई मेट्रोसाठी एक हजार दोनशे पंचावन्न कोटींची तरतूद करण्यात आली आहे. पुणे मेट्रोसाठी सहाशे नव्याण्णव कोटींची तरतूद करण्यात आली आहे. एमयूटीपी साठी पाचशे अकरा कोटींची तरतूद करण्यात आल्याची माहिती आता फडणवीसांनी दिली आहे. एमएमआर साठी एकात्मिक आणि हरित प्रवासी सुविधेसाठी सातशे ब्याण्णव कोटी, मुंबई अहमदाबाद हायस्पीड रेल्वेसाठी चार हजार चार पूर्णांक एकतीस कोटी रुपयांची तरतूद करण्यात आल्याची माहिती आता फडणवीसांनी दिली आहे. सर्वसमावेशक विकासासाठी इकॉनॉमिक क्लस्टर एक हजार चौऱ्याण्णव कोटींची तरतूद, महाराष्ट्र ग्रामीण जोड सुधार प्रकल्प सहाशे त्रेसष्ट कोटींची तरतूद करण्यात आली आहे. महाराष्ट्र ॲग्री बिझनेस नेटवर्क पाचशे शहाण्णव कोटींची तरतूद करण्यात आली आहे. नागनदी सुधार प्रकल्प दोनशे पंच्याण्णव कोटींची तरतूद करण्यात आली आहे. मुळा मुठा नदी संवर्धन दोनशे एकोणतीस कोटींची तरतूद करण्यात आली आहे.